नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 90,50,000 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीच्याद्वारे राज्य सरकारच्या माध्यमातून 1800 कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा बहुतांश शेतकरी बांधवांना लागलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी येणार हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याबरोबरच पाचवा हप्ता येणार का याच्याही संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. त्यामुळे या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्यातील 90,50,000 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो 4 ते 5 लाख शेतकरी पुन्हा याच्या नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता ॲड करण्यात आले आहेत. कारण की याच्या अगोदर मित्रांनो बघितलं होतं की नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्त्यासाठी जवळपास 86 लाख शेतकरी पात्र होते, परंतु आता नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता एकूण 90,50,000 शेतकरी पात्र आहेत. त्यामुळे जवळपास 4,50,000 शेतकरी वाढलेले आहेत. त्यामुळे ते 4,50,000 शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता तुम्ही आता चौथ्या हप्त्याकरिता पात्र आहेत का नाही आहेत किंवा तुम्हाला चौथा हप्ता तुमच्या खात्यात येणार का नाही येणार हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु मित्रांनो, आता राज्य सरकारच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीच्याद्वारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिताचा निधी मंजूर करून घेतलेला आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये एक मोठी अपडेट या समोर आपल्यासमोर आलेली आहे. मित्रांनो, आता जर आपण बघितलं तर 1800 कोटी रुपयाचा निधी जवळपास नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याकरिता लागणार आहे. आणि मित्रांनो, जे काही नमो शेतकरी योजनेचं खातं आहे, म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये खातं असतं, मध्यवर्ती बँकेमध्ये खातं आहे, प्रत्येक योजनेचं खातं असतं. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचं मध्यवर्ती जे खातं आहे त्या खात्यामध्ये हा निधी ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. आणि या निधीचं वितरण आता थेट DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकरी बांधवांच्या आधार लिंकद्वारे शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार असल्याची माहिती सुद्धा सध्या देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा जवळपास चौथा हप्ता येण्याकरिता तुम्हाला तीन महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत, कामं करायची आहेत. ती तीन कामं मी तुम्हाला सर्वप्रथम सांगणार आहे, कारण की केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून वेळोवेळी शेतकऱ्यांना सांगितलं जातं आहे, परंतु शेतकरी ते ऐकत नाहीत. आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक व्हिडिओमध्ये ते सांगतो तरी शेतकरी करत नाहीत. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ते तीन कामं सांगणार आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम लँड सीडिंग आणि दुसरं आधार सीडिंग आणि तिसरं eKYC, हे तिन्ही गोष्टी करणे अत्यंत बंधनकारक आहेत. मित्रांनो, आता तुम्हाला लँड हे तिन्ही जर प्रॉब्लेम दुरुस्त असतील, सगळे ओके असतील तर तुम्हाला कोणतंही काम करायची गरज नाही. परंतु आता तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला ते करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला pmkisan.government.in या साईटला भेट द्यायची आहे. pmkisan.government.in या साईटला भेट देऊन त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचं इलिजिबिलिटी स्टेटस जे आहे ते चेक करायचं आहे आणि इलिजिबिलिटी स्टेटसमध्ये तुमचं लँड सीडिंग येस नो असं राहील, याचबरोबर आधार सीडिंग येस नो असंही राहील, याचबरोबर eKYC yes no असं राहील. आणि त्या ठिकाणी तिन्ही जर येस असतील तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, काहीही करायची गरज नाही. परंतु तिन्हीपैकी एक जर नो असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ते दुरुस्त करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बहुतांश शेतकऱ्यांचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम आहे आणि लँड सीडिंगच्या प्रॉब्लेममुळे बहुतांश शेतकरी अपात्र झालेले आहेत. आणि लँड सीडिंगचा प्रॉब्लेम तुमचा जर अद्यापर्यंत नो जर असेल तर तुम्हाला लवकरात लवकर तुमचं तहसील कार्यालय किंवा तुमचे तलाठी यांच्याशी भेट द्यायची आहे आणि याचबरोबर तुमचं तालुका कृषी अधिकारी यांना सुद्धा भेट द्यायची आहे. तिन्ही तिघांपैकी कोणतंही एक तुमचं काम करतीलच करतील, कारण की त्यांच्याकडे ते काम आहे PM किसान योजनेचं किंवा नमो शेतकरी योजनेचं हे आहे. मित्रांनो, आता तुम्ही जर ते PM किसानच्या साईटवर जाऊन चेक केलं तर ते तुमचं ओके होऊन जाईल, कारण की आता तुम्ही म्हणता की तुम्ही आता PM किसान सांगायला नमो शेतकरी योजना सांगा. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा तेच PM किसानचंच पोर्टल आहे, कारण की PM किसान योजनेचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेकरिता राज्य सरकारने घेतलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, PM किसानवर जर तुम्ही रजिस्ट्रेशन जर नवीन केलेलं असेल तर तुम्हाला PM किसानचे सुद्धा पैसे भेटतील आणि आपोआप नमो शेतकरी योजनेचे सुद्धा भेटतील. नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटण्याकरिता तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही, तुम्हाला फक्त PM किसानच्या वेबसाईटवर तुमचं रजिस्ट्रेशन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता येऊयात आपल्या शेवटच्या अंतिम टप्प्याकडे, तारखेकडे. मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याचं जे काही निधी आहे तो मंजूर झालेला आहे. पुरवणी मागणीद्वारे निधीची तरतूद केलेली आहे राज्य सरकारने. परंतु आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी येणार? मित्रांनो, या महिन्यामध्ये 100% हप्त्याचं वितरण होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. आणि जर ही बहीण योजना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भात छोटंसं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.